ग्रामीण भागातील एक महत्त्वाची स्थानिक स्वराज्य संस्था आहे. गावाच्या विकासासाठी व स्वच्छतेसाठी काम करते. परंतु शासनाकडून अनेक वेळा स्वच्छतेसाठी उपक्रम राबवले जातात. परंतु पाचोरा तालुक्यातील अनेक गावात स्वच्छतेचा अभाव दिसून येतो. त्यातील पाचोरा तालुक्यातील शेवाळे गावात अनेक सुविधांचा अभाव दिसून येत असून महत्त्वाचे म्हणजे गावातील सांडपाण्याच्या गटारींची साफसफाई केली जात नसल्याने तसेच गावातील मुख्य रस्त्यांवर कचऱ्याचे ढिगारे असल्याने गावात दुर्गंधी व डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. यामुळे ग्रामस्थांना अनेक आजारांनाही सामोरे जावे लागत असून त्रास सहन करावा लागत आहे. तसेच पाणी पुरवठ्याच्या वॉलजवळ खड्डा पडला असल्याने या खड्ड्यातील पाणी साचून ते पाणी पाईपलाईनमध्ये जाऊन तेच पाणी अशुद्ध पाणी नळांना येत असल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत ग्रामपंचायतीच्या ढिळास कारभाराबद्दल नाराजगी व्यक्त केली आहे. येत्या 8 दिवसात जर शेवाळे गावात स्वच्छता मोहीम न राबवल्यास ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
बलदार दिला होता मी.
गाव कोणतं?
शेवाळा.
काय प्रॉब्लेम काय?
हे पाण्याचा प्रॉब्लेम आहे गडारीचा.
काय होतं याच्यामुळे?
डास मच्छर आहे, घाण आहे दुनियाभरची, पाणी जात नाही.
याच्यामुळे घरात वास येतो?
मग.
आजारी पडता का पोरं?
मग.
तुम्हाला किती खर्च आला आता पण दवाखान्यात?
5,000 रुपये.
5,000. ग्रामपंचायतकडे गेले होते?
मग.
काय म्हणतात ते?
म्हणजे आता करतो म्हणते, मग काय करते करे झाले.
अरुण केशव सकते.
कुठं राहतो तुम्ही?
वाडी शेवाळा.
हा, काय प्रॉब्लेम आहे नेमका?
हे आमच्या नालीची नाली भरेल राहते इथे. आपले मच्छर, डास वगैरे किंवा त्या आपल्या नालीमध्ये शेपीची आळी पडते.
ते घरात येतात?
ते घरात येते, ते त्रास होतोय, बाळ लेकरं बाळ बिमार पडताय.
तुम्ही ग्रामपंचायतकडे गेले होते?
हो साहेब, चांगला आम्ही ना, पण ते कोणी हा करतो हा.
ऐकायला तयार नाहीये. मग तुम्ही काय आता आंदोलन वगैरे करणार?
काय आंदोलन आता हेच पहा, आता तुम्ही तुमच्या समोर आहे.
नळाला पाणी चांगलं येतं का?
नळाला पाणी.
का दूषित पाणी?